मी प्राध्यापक संदेश चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जी काही अवैधरित्या घुसखोरी होते ती घुसखोरी थांबवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर गोरसेना व विमुक्त जाती अच्या वतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करीत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून येत्या 8 जानेवारीला सारखणी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे 8 ते 10 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन आम्ही करत आहोत आणि या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने लोकांनी उपस्थित व्हावं यासाठी मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि आपण देखील त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
नेते हरिभाऊ राठोड हे समाजाची दिशाभूल करतात असं आपल्याला वाटतंय का?
हरिभाऊ राठोड गोरबंजारा समाजाचेच नव्हे तर OBC आणि भटके विमुक्तांचे फार मोठे नेते आहेत. आरक्षणाचे अभ्यासक म्हणून आम्ही त्यांच्याकडे आदराने बघतो, परंतु अलीकडच्या काळामध्ये एक आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटतंय की विमुक्त जाती अप्रवर्गामधील जे काही 3% आरक्षण आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय. 3% आरक्षण खतम होण्याच्या मार्गावर आहे, त्याची चिंता हरिभाऊ राठोडांना नाही आहे, परंतु मराठा आरक्षण कसे मिळवून द्यायचं याचा फॉर्म्युला माझ्याकडे सांगत ते बसलेले आहेत. जरांगे पाटलांनी त्यांचा अपमान केला आहे आणि या गोष्टीचं आम्हाला वाईट वाटतं. एक समाजाचा घटक म्हणून मला फार वाईट वाटतंय. हरिभाऊ राठोडांना मी या निमित्ताने हेच सांगेल की आता आपलं वय झालेलं आहे, आता आमच्यासारख्यांच्या पाठीमागे तुम्ही राहावं आणि आम्हाला सहकार्य करावं ही आता गरज आहे. कारण आता आपलं वय झालंय, आपलं आता कुठेतरी आपल्या शारीरिकदृष्ट्या देखील आपण आता थोडेसे कमजोर झालात, आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती आपल्या माध्यमातून हरिभाऊ राठोड यांना मी करतो आणि आपल्या समाजाच्या आरक्षणाकडे देखील लक्ष द्यावे अशा प्रकारची विनंती देखील आपल्या माध्यमातून त्यांना मी करतो.